तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि आपल्यासोबत आहे वैभव सराटे पाटील.
वैभव सराटे पाटील के जालनाकर वैभव.
हा, तर आता आपण आलेलो आहोत, जसं की मागच्या ब्लॉगमध्ये आपण भेट दिली होती, काय नाव होतं, रामेश्वर शिवमंदिर होतं आणि तुकाई मंदिराला, तर लेणी होती तिथे एक.
आणि लेणी होती एक.
तर आता आपण त्या ठिकाणाहून किती किलोमीटर पुढे आलो असतो?
जवळपास पंधरा वीस पंचवीस आलो, पंचवीस.
पंचवीस तीस किलोमीटर जवळपास आलेलो आहे. आता आपण अन्वा या गावामध्ये, भोकरदन तालुक्यातीलच गाव आहे, ज्या ठिकाणी आपल्याला अतिशय पुरातन शिवमंदिर पाहायला मिळतं. तर बघूयात आपण आता त्या मंदिरापाशी जाऊ. आता आपण अन्वा गावाच्या बाहेर आलेलो आहे इथं वेशीपाशी, म्हणून आपण व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर आता जाऊयात मग मंदिरापाशी आणि बघूयात ते मंदिर कसं आहे, त्याच्याबद्दलची थोडीफार माहिती घेता आली लोकांकडून तर घेऊ, नाही तर मग जेवढं होईल तेवढं आपल्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर चला मग पुढं. तर आता आपण अन्वा गावामध्ये एंटर केलेलं आहे. आता हे मंदिर नेमकं कुठं आहे काय आपल्याला तिथं कोणाला तरी विचारावं लागेल. एक तर रस्त्यावर आपल्याला इथं पण कोणी दिसत नाहीये. बघू समोर जर कोणी भेटलं आपल्याला तर त्यांना रस्ता विचारावं, मंदिर नेमकं कुठं आहे समोर.
काय माहिती झालं, आम्हाला माणसं दिसत नाही,
हा ना, आज माणसंच कमी दिसत आहे सगळे.
माणसं कमी आहे.
इथं पण कोणीच नाही, फक्त एक बाबा दिसतोय आपल्याला बसलेले. अरे इकडे पण या साईडला आहेत पण विचार वाटलं. हा इकडे का, इकडे दाखवते का? चल तर चला मग आता भेटू मंदिरापाशी.
चला आता तुम्हाला मंदिर दाखवू, डायरेक्ट गाव दाखवू, थोडंफार मंदिर आहे.
हा डायरेक्ट मंदिरामध्ये.
गणेश रामभाऊ सोनवणे हे माझं नाव आहे. अ, मी मूळचा याच गावचा रहिवासी असून या ठिकाणी साधारण पंचवीस वर्षापासून व्यवसाय करतो आणि आपण या आता या परिसरामध्ये उभे आहोत. हा परिसर म्हणजे अतिशय ऐतिहासिक असा परिसर आहे, जो की गेल्या साधारण आठशे ते नऊशे वर्षापासून ही राज्य संरक्षित पुरातत्व खात्यातर्फे जे अ, संरक्षित इमारत आहे, हे इमारत नसून एक भव्य दिव्य हेमाडपंथी असं शिवमंदिर आहे आणि आमच्या गावाचं एक वैभव आहे. या शिवमंदिरामध्ये आपण अ, सगळं बघूया आता की या शिवमंदिरामध्ये आपण पाहत आहोत की साधारण एक अ, सुंदर कलाकृती अशी प्रत्येक दगडावरती त्या ठिकाणी कोरलेली आहे आणि त्या काळात आपल्याला असं म्हणता येईल की कुठल्याही छनी हातोड्या असा प- फक्त कोणताही तांत्रिक मार्ग नसताना साधारण छनी हातोड्याने ही सर्व कलाकृती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. हे आपल्या पूर्वजांचे नक्कीच आपण उपकार मानायला पाहिजे आणि अतिशय सुबक अशा कलाकृती सर्व देवी देवतांचे या ठिकाणी आता ज्यापैकी बहुतांश कलाकृती ज्या आहेत त्या थोड्याफार अ, या पावसामुळे म्हणा, वातावरणाच्या बदलामुळे म्हणा, आपण या ठिकाणी बघत आहात की काही ठिकाणी तोडफोड पण झालेली आहे, अ, काही लहान अ, छोट्या मोठ्या अ, आपल्या इथं येणाऱ्या भाविकांकडून आणि थोडंफार त्यामध्ये नुकसान पण झालेलं आहे. परंतु मधल्या काळामध्ये या मंदिराला साधारणपणे राज्य शासनानं पुरातत्व खात्यातर्फे अ, एकशे पंचवीस कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी प्राप्त झाला होता आणि त्यामधून आपण बघत आहोत की हे जे नवीन जे दगड दिसतात आपल्याला हे पूर्ण जसेच्या तसे या पुरातत्व खात्यातर्फे या ठिकाणी परत या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. हे आपण बघत आहात, हे पूर्ण जो जिना होता तो पलीकडचा जिना, हे पूर्ण जे दगड आहेत हे सगळे हे आताच्या तीन वर्षापूर्वी झालेलं हे काम आहे. आपण ही जी खाली फरशी बघत आहोत ही फरशी देखील त्याच कामाचा भाग आहे आणि याची मजबूती व्हावी म्हणून शासनातर्फे या मंदिराला पुरातत्व खात्यातर्फे हे आपण बघत आहात की जे चॅनल वगैरे आहेत हे पूर्णपणे त्या ठिकाणी बसवलेले आहे, जेणेकरून त्याची जी क्षमता आहे ती परत पूर्ववत व्हावी. आपण आता परत एकदा मंदिरामध्ये जाऊया. या सभा मंडप आपण जो बघत आहात हे मुख्य मंदिर आहे. या मंदिरामध्ये साधारणपणे अ, पन्नासच्या जवळपास कोरीव असे खांब आहेत जे की आपल्याला आजही सुस्थितीमध्ये दिसतात, जेणेकरून आपल्या पूर्वजांनी जो आपल्याला हा अनमोल असा ठेवा आपल्या पूर्वजांनी आपल्या समोर या ठिकाणी दाखवलेला आहे आपल्याला. आणि आपण बघत आहोत की अ, मंदिरामध्ये विविध प्रकारच्या ज्या कलाकृती आहेत, जसे की हे छोटे मोठे फुलं असतील, हे कोरीव प्रकारचे ते पलीकडच्या साईडनं जे असे सपोर्टिंग साठी त्याला लावलेले पिलर आहेत, हे सगळे पूर्णपणे एक समान आहेत. कुठल्याही प्रकारचं आपण आता आपल्या गणितीय भाषेत जरी मोजमाप केलं तरी कुठल्याही प्रकारचं एक सुतभर देखील त्या ठिकाणी अंतर आपल्याला दिसणार नाही. ही इमारत जी आहे ही साधारण इसवी सन एक हजार पन्नासच्या आसपास उभी झालेली हे मंदिर आहे. आणि असं म्हणतात की यादवकालीन राजा रामदेवराय यांच्या निगराणीखाली, यांच्या मार्गदर्शनानुसार या मंदिराचं या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे आणि आमच्या गावाला हे वैभव त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
इकडे पण भरपूर स्ट्रक्चर वगैरे दिसतंय ना आपल्याला या
हो. हे आमचं जे हा जो विभाग होता हा खरं म्हणजे मराठवाड्यामधला हा भाग आहे आणि जो की निजामाच्या काळामध्ये निजामाच्या ताब्यात होता. आपण आमचा जो भाग आहे हा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी स्वातंत्र्य झालेला आहे, जे की आपण आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो.
हम्म. बरोबर.
आणि त्या मधल्या काळामध्ये जो मोगलांचा काळ होता त्या काळामध्ये याची प्रचंड अशी हानी त्या ठिकाणी झालेली आहे. आणि आमचे खरं म्हणजे याला जे वैभव प्राप्त करून दिलं त्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर आमचे आदरणीय जे शिक्षक होते आमचे जिल्हा परिषद शाळेचे, ते खरं म्हणजे माझेही शिक्षक आहेत, ते स्वर्गवासी आदरणीय लोखंडे सर आणि आमचे आता जे आमचे सध्याचे मार्गदर्शक आहेत, आमचे गुरु आहेत, असे आमचे आदरणीय मयुरे सर, या दोघांचा त्यामध्ये खरं म्हणजे सिंहाचा वाटा आहे. तसेच सोबत नारायणजी संभेराव सर यांनी देखील या मंदिराच्या सेवेसाठी अशी अतिशय चांगल्या रीतीने प्रयत्न केले आणि ते प्रयत्न करत असताना त्यांनी आम्हाला एक दिशा घालून दिली की आपण महाशिवरात्रीच्या काळामध्ये नामजप सोहळा म्हणजे घरोघरी ओम नमः शिवायचा जप त्या ठिकाणी सगळ्या जणांना त्यांनी करायला भाग पाडलं आणि लोकांनीही तो आनंदाने तो मार्ग स्वीकारला. नंतरच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्या जो श्रावण मास असतो आपला पवित्र असा श्रावण मास, त्यामध्ये तीन तीन जोडपी बसून पूर्ण महिनाभर सायंकाळी अभिषेक या ठिकाणी करण्यात येतो. अतिशय चांगल्या रीतीने सगळे भाविक जोरदार सेवा करतात. आपण बघत आहात हा पाठीमागचा मंदिराचा भाग आहे. याही ठिकाणी अतिशय सुबक अशा कोरीव मूर्ती आपल्याला बघायला मिळतील, जो की अनमोल असा ठेवा आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला आहे.
वरचं
आपण आता दुसऱ्या बाजूला जाऊया. अतिशय सुंदर असा हा अनमोल ठेवा या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की आमचं गावाचं वैभव आहे. निश्चितच सर्वांनी या आमच्या गावात येऊन या मंदिराचं दर्शन करावं. या मंदिरात जे काही कलाकृती आहेत, अतिशय जोरदार कलाकृती आणि सुबक अशा कलाकृती आपल्या सर्वांसमोर आहेत. आपण सर्वांनी या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी जरूर आमच्या गावाला एकदा भेट द्यावी आणि या मंदिराचं दर्शन मात्र घ्यावं. हे मंदिर शिवमंदिर असून हे वैष्णव पंथीयाला अर्पण त्या ठिकाणी केलेलं आहे. अं, यादव काल काळातील जे राजे होते, राजा महादेव व राजे रामचंद्र यांच्या जो अमात्य आहे त्यांचं नाव हेमाद्री, हेमाद्री उर्फ हेमाडपंथी, त्यावरून या पूर्ण कलेला, या या शैलीतील मंदिरांना हेमाडपंथी हे नाव त्या ठिकाणी रूढ झालेलं आहे. आपण आता बघूया हा जो मंदिराचा मुख्य गाभा आहे, या मुख्य गाभाऱ्यात आपण आता प्रवेश केलेला आहे. तर आपण बघू शकता की वरचं जे घुमट आहे अतिशय सुंदर असं रेखीव घुमट आपल्या सर्वांना यांच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. सोबतच सर्व दर्शनीय असे सगळे जे खांब आहेत, कोरीव काम केलेले, सुबक नक्षीकाम केलेले.
भरपूर कोरीव काम आहे ना प्रत्येक खांबावर त्याच्यावर आपल्या, म्हणजे कोणताच खांब असं नाही की त्याच्यावर हा समजा नंतर बसवलेला खांब आहे हा तो नंतर, पण हे पूर्ण जेवढे खांब आहेत त्यांच्या सगळ्यावर समजा काही ना काही काही ना काही कोरले.
हम्म नाही, हा आता सपोर्टिंग खांब आहे. हा आपण आता नंतर जेव्हा आपण याच्या संदर्भात पुरातत्व विभागाकडे मागणी केली, या मंदिराची सध्या आता पडझड होण्याच्या स्थितीमध्ये आहे, तर त्या काळात त्यांनी सव्वा कोटी रुपये मंजूर करून या मोठा निधी, भरघोस निधी या मंदिरासाठी दिला. आणि आपण बघत आहात की त्यामधूनच हा जो खांब आहे, हे लोखंडी खांब आहेत आणि या लोखंडी खांबांना हे वरचे सपोर्ट आहेत.
हा हा हा
हे पूर्णपणे जे काम झालेले हे त्याच निधीचा तो भाग आहे, जेणेकरून या मंदिराला पुन्हा पूर्ववत सौंदर्य प्राप्त झालेलं आहे आणि तेवढीच मजबूती देखील त्याला प्राप्त झालेली आहे.
या खांबांची भरपूर म्हणजे बरंच प्रकार तोडफोड तोडफोड
हा, असे आता हे काही दुराचारी मंडळी असतात, त्यांच्याकडून झालेलं हे कृत्य आहे.
हम्म हम्म
गावात इथं समजा ज्या काळामध्ये एवढा लोकसंख्येचा रेटा या गावात नव्हता, थोडी लोकसंख्या विरळ होती, त्या काळात झालेला हा प्रकार आहे. आणि दुर्लक्ष इथं म्हणजे आपण जेव्हा इथं हजर असतो तेव्हा तर कोणी करणं शक्य नाही, परंतु अजाणतेपणात तो हा असा या मंदिराला विध्वंस करण्याचा प्रयत्न झालेला आहे.
नाही बरोबर झालेलं आहे.
हे मंदिर असं सांगितलं जातं की म्हणजे मी ऐकलं होतं की बाबा विष्णू मंदिर आहे असं म्हणून सांगितलं जातं.
हो, हे वैष्णवपंथी मंदिर असं म्हणलं जातं.
हा.
अं, शिवमंदिर म्हणजे शिवमंदिरामध्येच आता अं, अनेक लोक काय करतात की भेदाभेद करतात, शिव वेगळे आणि वैष्णव वेगळे.
हम्म. हम्म.
तर शिव आणि वैष्णव हे एकच आहेत हे सिद्ध करण्यासाठी काही लोकांनी जाणीवपूर्वक आपल्याला सगळ्यांना त्याचा अं, भान असावं आणि सगळ्यांचा त्या ठिकाणी अभ्यास असावा यासाठी जाणीवपूर्वक शिव आणि वैष्णव वेगळे नाहीत म्हणून हे वैष्णव पंथी यांना हे अर्पण केलेलं मंदिर आहे आणि मंदिर अर्थातच शिवमंदिर आहे.
अच्छा. शिव मंदिर.
हो. आणि तसं आता या मंदिराची आख्यायिका पण आहे की अं, जे राजा मी तुम्हाला सांगितले हेमाडपंथी राजे, त्या काळामधले जे जी वास्तुकला ज्या काय मला अगव अवगत झाली सगळ्यांना, त्या वेळेमध्ये अं, ते जे राजा आणि राणी होते यादवकालीन, ते अं, राजा रामदेवरायाच्या काळामध्ये साधारणपणे अकराव्या शतकातली ती घटना आहे. तर त्या काळामध्ये ते फिरत असताना, राज्य भ्रमण करत असताना त्यांच्या राणीने हट्ट धरला की इथे मला एका शिवमंदिराची उपासना अ, स्थापना करायची आणि मला शिवाची उपासना त्या ठिकाणी करायची. मग त्यांच्या आग्रहासाठी राजांनी खास करून या गावाची, या विभागाची निवड केली. आता ते आमच्या गावाचं भाग्य आहे कदाचित, म्हणजे त्या काळात त्यांना काय असं या ठिकाणी सुचलं त्याबद्दल आपल्याला आज बोलता येणार नाही, परंतु आज आम्ही निश्चितच आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला आज असा अनमोल ठेवा त्यांच्या रूपाने का होईना, त्यांच्या अं, जो अट्टाहास होता त्याच्यातून का होईना, पण आम्हाला तो आज आमच्यासाठी, आम्हाला त्यांची अं, प्रभूंची सेवा करण्यासाठी त्यांनी आम्हाला मिळवून दिला. आम्ही खरोखरच अन्वा नगरी, अन्वावासीय त्यांचे खरोखर आभार मानतो आणि त्यांच्यासाठी अं, कृतकृत्य होतो.
धन्यवाद.
ओम नमः शिवाय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अ, भोकरदन तालुक्यातील अन्वा या गावामध्ये असलेल्या अ, शिवमंदिराची माहिती घेतली. मंदिर अतिशय सुंदर आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघितलंच आहे. अ, जे- जेवढं व्हिडिओमध्ये दिसत नाही तेवढं तुम्ही समोर आल्याच्या नंतर जे तुम्हाला दृश्य पाहायला मिळणार आहे ते नक्कीच अप्रतिम असणार आहे. कारण की हे मंदिर व्हिडिओमध्ये समजा भरपूर जणांनी बघितलेलं पण असेल, पण समोर आल्याच्या नंतर बघून जे म्हणजे वेगळं
प्रत्यक्षात तुम्ही बघितलं तर ते वेगळं भेटेल आणि व्हिडिओमध्ये एवढी अं, त्याचं कोरीव काम दिसत नाही आणि प्रत्येक खांबमध्ये काम केलेलं आहे कोरीव काम, तर ते तुम्हाला प्रत्यक्षात आल्यावर समजेल.
वेगळं भेटेल. कोरीव काम. हम्म हम्म.
आणि अं, म्हणजे ही स्किल हजार वर्षा अगोदर लोकांकडे होती आणि ते पण आपले भारताचे लोक होते. आताची स्किल बघा तुम्ही, आताचे मंदिराचे आर्किटेक्चर बघा आणि पहिल्या मंदिराचे आर्किटेक्चर बघा, एकदम भारी होतं.
हम्म हम्म. तर तुम्ही ह्या मंदिराला नक्की भेट द्या. मंदिर समजा असं व्हिडिओ मध्ये बघून वेगळे वा- वेगळं वाटतं आपल्याला, पण समोर एकदम असं भरीव मंदिर आहे. म्हणजे मंदिराचं एकही खांब किंवा एकही ठिकाण असं नाही की त्याच्यावर काही कोरीव काम नाही.
पूर्ण पूर्ण मंदिर भरलेलं आहे. तर मग अं,
पूर्ण प्रत्येक एक एक सिंगल दगड कोरलेला आहे, काही ना काही अर्थ आहे याच्यावरती. पण एवढं मूर्ती अभ्यासक असले तर ते चांगल्या पद्धतीने सांगू शकते कोणती मूर्ती आहे ती.
सांगू शकतो.
आम्हाला एवढं त्याविषयी माहिती नाही.
हम्म. माहिती नाही आणि आपण तेवढं सांगू पण शकत नाही. पण हे तुम
आणि मला एक अं, नाही, मी जेव्हा मी व्हिडिओ वगैरे करत होतो, मला एक पुण्यावर मेसेज आला होता की ह्या मंदिर बघायला जा. ते पुण्यावरच्या लोकांना माहिती आहे, पण आपल्या जवळच्या लोकांना माहिती नाही.
हम्म. हा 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 हा.
तर ते लोक म्हणजे म्हणले होते मला की तुम्ही पुण्या साईडला जा, म्हणजे अं, या साईडला जा, शूट वगैरे करा.
हम्म, हम्म.
तर आज प्रत्यक्ष आलो आणि मंदिर एक नंबर
हम्म. हा, तर मग तुम्ही पण समजा असे मंदिराचे वगैरे म्हणजे तुम्हाला पण जर आवड असेल किंवा जरी ते मंदिर बघण्याची आवड नाही, दर्शनासाठी का होईना, पण तुम्ही एकदा या गावामध्ये नक्की यायला पाहिजे. कारण की हे मंदिर बघून जे तुम्हाला म्हणजे अं, शांतता समाधान मिळणार म्हणाल ते नक्कीच अविस्मरणीय असणार आहे.
वर्थ it राहणार. हा, हा.
<laughs> तर चला भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.